3 सुटला.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. 3 गाड्या पळतायत. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. अतिशय सुंदर इकडे गाडी पळते. ज्या बैलांनी अखंड महाराष्ट्र गाजवला अशी गाडी पळते. अतिशय सुंदर.
आड्याल होता भारत आणि वजीर आणि पलीकडे होता राजा आणि शिवा. दोघांच्यात लढत झाली. आड्याल सचिन मामा आणि फडियाल सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीचा. छोट्या होता, अलीकडे छोट्या होता कोराळ्याचा.
आणि गाड्या सोड्या गेलेले बाहेर नाही या. आणि झेंडेवाले चला पडदिशी गाडी क्रमांक 4 वळवा.
49 गट होणार आहेत का? गट क्रमांक 3 चा निकाल.